राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार हे आजपासून पुरंदर तालुक्यातील दुष्काळी भागाची पाहणी करणार आहेत. शरद पवार यांनी वेल्हे येथील भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून सुरू केलेल्या चारा छावणीला भेट देत शेतकरी वर्गाशी संवाद साधलाय. तुमच्याकडे कोणत्या जातीच्या गायी आहेत, किती दूध देतात, त्यांच्या आरोग्याच्या काही समस्या आहेत का, दुधाला दर किती मिळतो, अशा विषयांवर पवारांनी संवाद साधलाय. दरम्यान उपस्थित शेतकऱ्यांनी सदरची चारा छावणी एक जुलैपर्यंत चालू ठेवण्याची मागणी केली आहे.
कारण अ, पाऊस तर अजून आमच्याकडे भरपूर असा झाला नाही, चारा बी झालेला नाही.
यावर शरद पवारांनी तात्काळ मान्यता दिली.
त्याच्यामुळे एक अ, प- पंधरा दिवस असं जून एक जुलैपर्यंत वाढावे हे आमची अपेक्षा आहे.
अ, जोपर्यंत जनावर इथं आहेत तोपर्यंत छावणी चालू राहील. आम्ही छावणी बंद करणार नाही. आदरणीय मुखा साहेबांनी तशा सूचना दिलेल्या आहेत, जोपर्यंत आहे तोपर्यंत चालू ठेवणार, कमी नाही काही होणार.
एक जुलैपर्यंत चालू हम्म.
आणि कोण बोलणार आहेत शेतकऱ्यांपैकी?
या बाबा या.
बोल.
थोडं साईडला
अरे क्या बात है यार. रमेश नवलाखा, भारतीय जैन संघटना, पुणे.
जरा इकडे येऊ द्या. इथे या सगळे.
एक मिनिट, तुम्ही असं थांबा. या- याच्या आत नाही. असा घ्या, असा घ्या, असा घ्या.
राहुल सर, राहुल सर इकडे.
गाई आल्या पाहिजे.
हो सर.
हो, नाही, याच्या होलसेल
ते नाही, जर्सी आहेत.
सगळ्या फक्त वाल्हे गावात नाही का?
हे फक्त वाल्हा आणि बारावाड्या, वाल्हे गाव आणि बारावाड्या सगळ्या चारशे सत्तर जनावर होती.
बारा वाडे.
आता थोडे कमी झालेले आहेत.
पाऊस पाऊस पडला
पाऊस झाल्यानंतर काही दुभत्या गाया होत्या, त्यांना घरी घेऊन गेलेत ते, पण त्यांना कुट्टी सगळ्यांना घेऊन द्यायला आपण परवानगी दिलेली आहे.
आणि इथं जरा चिखल होईल.
रमेश नवलाखा.